नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून पंढरपूरमधल्या आपण अनेक प्रश्नावरती आवाज उठवतोय. पंढरपूरमध्ये ज्या ज्या भागामध्ये जाईल तिथल्या नागरिकांचा प्रामुख्यानं अनेक प्रश्न उपस्थित करतात, पण त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे धुळीचा प्रश्न. पंढरपूरमधल्या कुठल्याही चौकात जावा, कुठल्याही रस्त्यात जावा, कुठल्याही ठिकाणी जावा, पंढरपूरमध्ये तुम्हाला सर्वत्र त्या ठिकाणी धूळच बघायला मिळेल. पण खरं तर या धुळीसाठी पंढरपूरच्या नगरपालिकेने काय कामं केलीत का, तर हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत असताना आता माझ्या पाठीमागे तुम्ही जी ही मशीन बघताय ही खास पंढरपूरच्या नगरपालिकेने उचललेलं मोठं पाऊल आहे. ह्या धुळीसाठी मोठा खर्च या नगरपालिकेनं पंढरपूरची धूळ कमी व्हावी असं त्या ठिकाणी प्रयत्न आहे. पंढरपूरच्या लोकांनी अक्षरशः आपल्याला बोलताना देखील सांगितलं की या धुळीमुळे आमच्या छातीमध्ये अक्षरशः चिखल झालाय. मग तो चिखल कुठं काढण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेनं अतिशय महत्त्वाचं आणि मोठं काम या पंढरपूर नगरपालिकेने केलंय. अशा पद्धतीची कितीतरी कोट्याची मशीन खरेदी करून पंढरपूरसाठी त्या ठिकाणी अतिशय आनंदाचं काम या नगरपालिकेने केलंय. पण महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही मशीन तुम्हाला पंढरपूरमध्ये कधी बघायला मिळेल का? ही मशीन कधी तुमच्या रस्त्यावरती आले का? तुमच्या भागामध्ये, तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या गल्लीमध्ये, तुम्ही ज्या रस्त्यावरती ये जा करता त्या वार्डामध्ये ही मशीन कधी तुमची धूळ स्वच्छ करताना तुम्ही बघितले का? पंढरपूरमध्ये कुठल्याच माणसानं अशा पद्धतीची मशीन पंढरपूरमध्ये चालताना बघितलं नाही. हा फक्त बघा एका टायमाला मिळतं, ज्यावेळेस पंढरपूरमध्ये मोठी वारी असती त्या वारीच्या दरम्यान फक्त ही मशीन पंढरपूरकरांना त्या ठिकाणी बघायला मिळते. पण ती पण कुठं, ती फक्त पंढरपूरमध्ये असणारे VIP रस्त्याला, जिथून मोठे मंत्री या भागामध्ये विठ्ठल दर्शनासाठी येतात त्याच भागामध्ये फक्त ही मशीन त्या ठिकाणी लोकांना बघायला मिळते. बाकीकडे परत एकदा मशीन या भागामध्ये लावली तर पुन्हा या मशीनकडे कोणी बघत नाही. अक्षरशः धूळ पूर्णपणे गंजून देखील मशीन या भागामध्ये गेले. मग नगरपालिकेकडे एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय की तुम्ही एवढा मोठा खर्च करताय, एवढं मोठं पैसे या पंढरपूरच्या विकासासाठी तुम्ही या ठिकाणी दाखवताय, परंतु अशा पद्धतीचं मशीनचा जर तुम्ही वापरच करत नसाल तर या पैशाचा वापर नाही का, या पैशासाठी तुम्ही काय करताय, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. या मशीन संदर्भात वेगवेगळे प्रश्न देखील पंढरपूरमध्ये उपस्थित आहे. या संपूर्ण प्रश्नाविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत या भागाचे समाजसेवक असणारे विशाल आर्वे साहेब आपल्यासोबत आहेत. आर्वे साहेब, तुमचं आमच्या महाराष्ट्र माझामध्ये अगदी स्वागत आहे. मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मी ज्या ज्या भागामध्ये जातोय, अनेक लोकांसोबत बोलतोय, चर्चा करतोय, लोकांचा एकच प्रश्न आहे की पंढरपूरमध्ये धूळ मोठ्या प्रमाणात आहे. मला सांगायचं काय पंढरपूरची परिस्थिती आणि ह्या मशीनबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार, मला पंढरपूर शहरातील एक सामाजिक कार्यकर्ता अथवा एक सजग नागरिक म्हणून ओळखलं जातं. पहिली गोष्ट म्हणजे पृथ्वी तलावरील भूवैकुंठ, भारताची दक्षिण काशी, महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी अथवा अखिल वैष्णवांचे माहेरघर म्हणून ओळखलं जाणाऱ्या पंढरपूर शहराला महाराष्ट्र शासनाकडून दरवर्षी कोट्यवधी रुपये निधी दिला जातो. परंतु हा निधी प्रत्यक्षात खर्च होतो कुठे हा प्रश्न जसा तुम्हा पत्रकार मंडळींना पडलेला आहे तसाच प्रश्न आम्हा शहरवासियांना देखील हा यक्ष प्रश्न पडलेला आहे. आता तुम्ही जो तसं पाहायला गेलं तर आपल्या पंढरपूर शहरात अनेक नागरिक समस्या आहेत. त्यातील सर्वात प्रमुख समस्या, ज्या समस्येला सर्व शहरवासी त्रासून गेले आहेत, ती मुख्य समस्या म्हणजे धूळ.
बरोबर.
या धुळीने अक्षरशः थैमान साचलेलं आहे आणि धुळीमुळे सर्व शहरवासी त्रस्त झालेले आहेत. आता तुम्ही जसा उल्लेख केला त्या पद्धतीने ही रोड स्वीपर मशीन तब्बल 78 लाख रुपयाची मशीन आहे.
78 लाख
78 लाख रुपये म्हणजे जवळपास कोटी रुपयाची मशीन आहे. आणि आपण तुम्ही जसं आता म्हणलात की बाबा ही मशीन कधी दिसतच नाही आपल्याला, तर दिसत नाही असं नाही. 365 दिवसांपैकी केवळ 2 दिवस आम्हाला ही मशीन दिसते.
कुठं?
ज्यावेळेस शासकीय महापूजा असते मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्री, आषाढी यात्रा आणि कार्तिक यात्रा हे 2 दिवस फक्त, आणि तीही फक्त शासकीय विश्रामगृह ते मंदिर, संपला विषय. परत ही मशीन तुम्हाला कधी दिसणार नाही, का तर आम्हाला मेंटेनन्स होत नाही असं म्हणतात.
बर.
मग हा मेंटेनन्स तुम्हाला होत नाही तर मग अतिरिक्त तुम्ही निधी मागू शकता. ही आमची तुमची तुम्ही समस्या तुम्ही सोडवावी, पण शहरवासियांना धूळमुक्त जीवन जगायचं आहे.
बरोबर.
आज तुम्ही पाहत असाल की मास्क घातल्याशिवाय आपल्याला कुठेही फिरता येत नाही.
बरोबर. हा.
जसा धुळीचा प्रश्न आहे तसा खड्ड्यांचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत, ड्रेनेज समस्या आहे. आणि दरवेळेस ज्यावेळेस नगर परिषद निवडणूक येते अथवा विधानसभा निवडणूक येते, हे जे सत्ताधारी आहेत जे गेल्या 40 वर्षामध्ये सत्तेत आहेत, एक अपवाद 2.5 वर्षांचा सोडला तर दरवेळेस आम्हाला आश्वासन दिलं जातं की बाबा शिर्डीच्या धर्तीवर विकास करू शहराचा, नांदेडच्या धर्तीवर विकास करू, तिरुपती बालाजी धर्तीवर विकास करू. पण आम्ही त्रासून गेलेलो आहे. एक हाडाचा सामाजिक कार्यकर्ता आहे, एका एका समस्येसाठी जर आम्हाला 3-3 4-4 वर्ष नगर हेल्प घालावं लागत असतील आणि ती समस्या सुटत नसेल तर आमच्या तोंडात शब्द येणं स्वाभाविक आहे.
बरोबर. बरोबर.
देण्याच्या समस्येबद्दल तुम्हाला एक थोडक्यात सांगतो. मी जिथं राहतो संभाजी चौक परिसरात, संभाजी महाराज पुतळ्याच्या बॅक साईडला एक ड्रेनेज गोशपाक तांबोळी असेल, आनंद परिसराचे अनेक नागरिक राहतात. नागरिक काय नगरसेवक काय करत नाहीत, सत्ताधारी जे ज्यांची सत्ता आहे ते काय बघत नाहीत. दर महिन्याला ड्रेनेज समस्या उद्भवती, 4-4 दिवस नगरपालिका अधिकारी कर्मचारी तिथं फिरकत नाहीत आणि त्यामुळे तिथं त्यांना धुणं भांडी करत नाही, पेज पाणी सुद्धा भरता येत नाही.
हा.
पाणी येतं पेज पण भरू शकत नाही, कारण सगळं महिला मिश्रित पाणी साचलंय तिथं.
बरोबर. हा.
मग मी त्या कर्मचारी म्हणलं तुम्हाला आम्ही दररोज फोन करायचा, मग तुम्ही माणसं येणार घेऊन 4 दिवसांनी सोडवणार, 4-4 दिवस आम्ही काय करायचं काय?
बरोबर. हा.
मग ते म्हणले का आम्ही ड्रेनेज स्वच्छ करतोय सगळे, पण एका ठिकाणी प्रॉब्लेम आहे, ती ड्रेनेज आम्हाला चेंबर स्वच्छ करता येत नाही. का करता येत नाही? तर तिथनं पिण्याची पाईपलाईन गेली त्या ड्रेनेज चेंबरमधून, त्यामुळे आम्हाला ती करतात नाही, बकेटा सोडतात नाही. किती मूर्खाचा भाग आहे, जिथं महिला मिश्रित पाण्याचं चेंबर आहे त्याच्या चेंबरमधून पिण्या पाणी घातले.
बरोबर. हा. बरोबर.
तुम्ही डावीकडून उजवीकडून करू शकत होता. मी त्यांना म्हणलं मग तुम्ही पाईप बाहेर काढा, दुसरीकडनं शिफ्ट करा. उद्या जर पाईप लिकेज झाली पिण्याची तर महिला मिश्रित तुम्ही पाणी लोकांना पाजणार का?
बरोबर. हा.
तर ते म्हणले की हे आमचा प्रश्न नाही, तो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे.
हा, म्हणजे एकमेकावर ढकलायचं काम इथं चालू आहे.
हां, ह्यांच्यात कधी समन्वय नाही. एक काम बांधकाम विभाग, एक पाणी पुरवठा, एक आरोग्य विभाग, कधी एक असं तुम्ही सांगत का नाही म्हणलं पाणी पुरवठा विभागाला बाबा ही शिफ्ट करा म्हणून पाणी पाईपलाईन आम्हाला ही स्वच्छता करतात नाही, चेंबर स्वच्छ करतात नाही, तर आम्ही सांगितलंय ते लक्षात नाही.
हा. हा.
मग मी कॉन्टॅक्ट केला पाणी पुरवठा अधिकाऱ्यांशी, बाबा असं असं आहे ना, आम्हाला माहीत, आम्हाला सांगितलंच नाही. मग ती पाईप शिफ्ट केली, मग ते आता स्वच्छ झालेली.
हा.
हे चाल
म्हणजे आता एखादा साधा प्रश्न पंढरपुरात असला तर तुम्ही सगळ्या अधिकाऱ्याकडे जायचं, ह्याचं काम आहे विचारायचं, तुझं काम आहे विचार, तुझं नाही म्हणलं दुसऱ्याचं काम आहे का? हे लोकांची हेलपाट अजून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढले. तर मला अजून फिरून फिरून ह्याच मशीनवरती मला परत एकदा यायचं आहे. तुम्ही सांगितलं 78 लाख रुपये, ते 78 लाख रुपये शेतकऱ्याच्या, सामान्य शेतकऱ्याच्या खिशातले पैसे देते.
लाख रुपये
काय ह्यांचा मेंटेनन्स होत नसेल एवढं? पंढरपूर नगरपालिकेकडे पैसे म्हणजे नाही का निधी एवढाच वाटतं?
निधी आहे, इच्छाशक्ती नाही.
हा.
किंवा कसं आहे, आता ही जी मशीन आहे तुम्ही बघताय कुठे आपण आलोय, नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांचं निवासस्थान आहे, त्यांना दिसत नसेल ही गाडी, पण त्यांना नगर परिषद मुख्याधिकारी असतील किंवा सत्ताधारी परिचारक असतील, हे चार चाकीतून प्रवास करतायत, काच बंद करून फिरतायत, त्यांना काय देणं घेणं नाही.
हा. हा. हा.
धुळीची समस्या आपल्याला भेडसावते, त्यांना कुठं काय देणं घेणं आहे, काय फरक पडत नाही. इच्छाशक्ती महत्वाची आहे.
माझं एवढंच म्हणणं आहे.
बरोबर आहे. तर सातत्यानं प्रणिताताईंवरती देखील वेगवेगळे आरोप त्या ठिकाणी नागरिकांकडून होतात आहे. ती ग्रामीण भागातली महिला आहे, ती काय या पंढरपूरचा विकास करणार आहे, त्यांना काय पंढरपूरचा प्रश्न माहिती आहे? काल जर सभा बघितली पंढरपूरमध्ये, त्या ठिकाणी अनेक कमेंट असतील किंवा त्यांच्या ट्रोल देखील केले की ग्रामीण भागातले लोक मोठ्या प्रमाणात सभेला बोलले. काय वाटतंय, काय परिस्थिती याबद्दल, काय बोलतो?
पहिली गोष्ट म्हणजे प्रणितीताई भालके शहरातील वास्तव्य करतात का ग्रामीण हा विषय नाही. तुमच्याकडे इच्छाशक्ती पाहिजे. तुम्ही शहरात राहताय, तुम्ही इतके वर्ष काय केलं, 40 वर्ष, असा माझा प्रश्न आहे. आणि त्यांना जाण आहे समस्यांची. ते विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून प्रचारानिमित्तानं फिरले आणि केवळ निवडणुकीच्या प्रचारानिमित्तानं नाही, ते सातत्याने लोकांच्या संपर्कात आहेत. आणि तुमच्यासारखं फक्त श्रीमंत वर्गाच्या घरात जाणे असं त्यांचं नाही, तळागाळातले लोक असतील, झोपडपट्टीतले लोक असतील, स्लम एरिया, सगळे त्यांचा वावर आहे. त्यामुळे त्यांना सर्व समस्यांची जाण आहे आणि त्यांच्याकडे इच्छाशक्ती आहे आणि ते 100% न्याय देणार अशी मला खात्री आहे.
म्हणजे एवढे दिवस सत्ता असून 40 वर्षे एका हात सत्ता आहे पंढरपूरची, पण तरी पण अशा पद्धतीने विकास या भागामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला दिसत नाही. खरं तर महत्त्वाचं म्हणजे जे पंढरपूरचे रस्ते आहेत, मला एका ठिकाणी तो आपलं जिथं तुळशी वृंदावन आहे त्या बाजूचा रस्ता अतिशय सुसज्ज झाला आहे, जवळपास 40 फूट काय तर रस्ता मोठ्या प्रमाणात झाला आहे. आणि काय त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया पंढरपूर?
आत्ता जो तुम्ही प्रश्न उपस्थित केला की बाबा तुळशीवृंदावनच्या बॅकसाईडला रस्ता रुंदीकरण झालेला आहे, दुहेरी रस्ता केलेला आहे, रोड डिवायडर आहे, रोड लाईट आहे, त्याबद्दल सांगतो. तिथं सत्ताधारी माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचा तिथं बंगला, नुसतं बंगल्याचं बांधकाम काढायचं म्हटलं की तिथं लगेच सुविधेचं काम चालू झालं.
हां.
पूर्वी त्या भागात माझं नेहमी जाणं होतं, आमचे मित्र तिथं अरुण लोखंडे बघत होतो, अक्षरशः बाबळ होती, रस्ताच नव्हता, तिकडून समोर काय दिसत नव्हतं.
हां.
बाबळ हटवण्यात आली, रोड डिवायडर केले, लाईट बसवली, पण त्यांना पसंत पडली नाही. लाईट बसवली परत काढली, हां, परत नव्याने रोड लाईट बसवली.
पसंत पडलं नाही.
आता ड्रेनेज व्यवस्था म्हणजे अगोदर तिथं माणसं राहत नव्हते का? म्हणजे पूर्वी तुम्हाला लक्ष देता नाही, ड्रेनेज व्यवस्था असेल, रस्ता असेल, रोड लाईट असेल, तेव्हा आता तुम्हाला दिसलं का? जसं त्यांच्या बंगल्याचं होणार म्हणजे हे केलं, त्याच पद्धतीने तुम्ही बघा उमा कॉलेज समोरचा रस्ता बघा चांगला केलेला आहे, कर्मयोगी प्रशाला बघा चांगला केला आहे. म्हणजे जिथं तुमच्या संस्था आहेत, जिथं तुमचे घर आहेत, तेवढाच विकास करणार. आणि बाकीचे लोक पाकिस्तानात राहतात का बांगलादेशात राहतात, हा माझा त्यांना सत्ताधाऱ्यांना प्रश्न आहे.
पंढरपूरचा शेवटचा प्रश्न, पंढरपूरची नगरपालिका कुठल्या स्टेजला जाऊन पोहोचली? कारण अक्षरशः काही 2-4 दिवसांवरतीच मुख्यमंत्री स्वतः या नगरपालिकेच्या प्रचारासाठी यायला लागले, तर एवढी वेळ या पंढरपूरच्या नगरपालिकेवर आली का? काय प्रतिक्रिया त्याबद्दल पंढरपूर?
आता महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री, हे प्रचाराला कधी आपण पाहत होतो लोकसभा निवडणूक किंवा विधानसभा निवडणुकीला, परंतु विरोधक आपले सगळे एक येतात म्हटल्यानंतर लगेच ह्या परिचारकांना मुख्यमंत्री जाऊन बसावं लागतं आणि मग तिथून दबावाचं राजकारण सुरू होतं. असं जर म्हणलं तर खूप अवघड आहे. तुम्ही सरळ सरळ मैदानातून दोन हात केले पाहिजे, विकासामध्ये निवडणूक लढवली पाहिजे. आज तुम्ही नगर परिषद निवडणुकीत जर मुख्यमंत्री निवडणूक करत असाल तर भविष्यात असं आम्हाला वाटतं की तुम्ही ग्रामपंचायत निवडणूक निर्माण करताल, बाबा त्यांना एक फोन लावा आणि ती असं तुम्ही असं करा, मग त्या सोसायटीत लक्ष घालताल, हे शोकांतिक आहे.
बरोबर. बरोबर. हा, काय सांगताल ताईचा एकूण तुम्ही ग्राउंड सर्वे बघत असता किंवा लोकांमध्ये चर्चा असेल, तुम्ही अनेक लोकांना भेटताय, काय ताईविषयी किती मताचं ताईला लीड भेटू शकते आणि त्यांच्या नगरसेवकाबद्दल काय प्रतिक्रिया?
पहिली गोष्ट म्हणजे ताईंची उमेदवारी ही जनतेतून आलेली उमेदवारी आहे.
आपण पाहिलं तर ताई या उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत. मनात आणलं असतं तर त्यांनी एखादं मोठं क्लिनिक पंढरपूर शहरात सुरू करून अर्थकारणाचं पाहिलं असतं, परंतु त्यांना नानांचा जो राजकीय विचारांचा वारसा आहे तो पुढे चालवायचा आहे, याकरिता ते राजकारणात आलेले आहेत आणि लोकांच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. आणि निश्चितच एक नागरिक म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला ठाम विश्वास आहे की ताई या शहरवासियांना 100% दिलासा देणार व सर्व समस्यांपासून मुक्त करणार.
बरोबर आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंढरपूरमध्ये म्हणजे पंढरपूरचा नागरिक हा तुम्हाला काय वेगळ्या हायफायच्या ज्या पुणे मुंबई मेट्रो सिटीमध्ये ज्या सुविधा त्या अजिबात मागत नाही. ते त्यांचे मूलभूत प्रश्न आहेत रोजचे, या भागामध्ये वावरण्याचे असतील, रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, अजून साधा गटारीचा प्रश्न पंढरपूरमध्ये तोच त्या ठिकाणी आहे. भारत स्वातंत्र्य होऊन एवढी वर्ष झाली तरी देखील तुम्ही त्याच प्रश्नावरती सातत्याने जर विचार करत असाल, त्याच प्रश्नावरती तुम्ही सातत्याने व्हिजन मांडत असाल तर आपला पंढरपूरचा विकास नेमका कधी होणार आहे हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होय. त्यामुळं एकूण पंढरपूरची परिस्थिती बघता आणि आता जो विषय सुरुवात केली आपण या मशीनच्या माध्यमातून, तर अशा एवढ्या मोठ्या किमतीच्या जर मशीनी तुम्ही पंढरपूरमध्ये बसून ठेवत असाल आणि ठेकेदार जगवायचं काम करत असाल तर नागरिक तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.